आमदार महेंद्र रायगड मधील वाल्मिक करार राष्ट्रवादी काँग्रेसचे सुधाकर घारे यांचे गंभीर आरोप महेंद्र थोरवे यांच्या कथित दादागिरी आणि गुंडगिरीचा वाचला पाढा दोन दिवसांपूर्वी महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावर केली होती जोरदार टीका रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसनं शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय थोरबे यांच्यावर सुधाकर घारे यांनी गंभीर आरोप आरोप महेंद्र थोरवे म्हणजे रायगडचा कराड असल्याचा सुधाकर घारे यांनी केलाय सांगताना त्यांनी थोरबे यांच्या कथित गुंडगिरी आणि दादागिरीचा पाढा वाचलाय दोन दिवसांपूर्वी भरत गोगावले यांच्या वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळ्यात शिवसेना आमदारांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावर जोरदार टीका केली होती मी आपल्याला वारंवार सांगतोय कर्जत मध्ये की दहशतला कारणीभूत आहे तो महेंद्र थोरवे आहे आणि कर्जतमधले कर्जत खलापूर रायगडमधला खरा वाल्मिक कराड हा महेंद्र थोरवे आहे मी प्रशासनाला आणि गृह खात्याला एक विनंती करणार आहे का महेंद्र थुर्वेची सखोल चौकशी करावी पोलिसांचं जे गोपनीय एंट्री आहेत या एंट्र्यांची चौकशी करावी महेंद्र थोरवेंचा पोलिसांच्यावर असलेला दबाव आणि इथल्या जनतेवर असलेला दबाव इथली कर्जत खलापूरची जनता ही भयभयीत झालेली जनता आहे त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त महिंद थोरवे आहे आणि मी आपल्याला वारंवार सांगतो का महिंद थोरवे हा कर्जत खलापूरचा नव्हे तर पूर्ण रायगड जिल्ह्याचा वाल्मिक कराड आहे याच्यावर कडक कारवाई होणं गरजेचं आहे सनेज के और संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारह शॉप नंबर बारह मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार